महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं. सोलापुरात तर एकट्या भाजपनं पाच जागा जिंकल्या. यात अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, शहर मध्य आणि पंढरपूर मंगळवेढा या मतदारसंघाचा समावेश आहे. या मतदारसंघात भाजपचे उमेदवार किती मतांनी निवडून आले तर विरोधकांना किती मतं पडली याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी विरुद्ध काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे अशी लढत झाली. या लढतीत कल्याणशेट्टी यांना एक लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पाच मतं मिळाली, तर सिद्धाराम म्हेत्रे यांच्या पारड्यात अठ्ठ्याण्णव हजार पाचशे तेहतीस मतं पडली. कल्याणशेट्टी यांनी एकोणपन्नास हजार पाचशे बहात्तर मतांनी एक हाती विजय मिळवला. सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख, अमर पाटील आणि अपक्ष धर्मराज काडादी आणि बाबा मिस्त्री यांच्यात लढत झाली. या लढतीत देशमुखांना एक लाख सोळा हजार नऊशे बत्तीस मतं मिळाली, तर अमर पाटील यांच्या पारड्यात एकोणचाळीस हजार आठशे पाच मतं पडली. बाबा मिस्त्री आणि काडादी यांना अनुक्रमे सव्वीस हजार सातशे सहा आणि अठरा हजार सातशे सत्तेचाळीस मतं पडली. देशमुखांनी या लढतीत तब्बल सत्याहत्तर हजार एकशे सत्तावीस मतांनी विजय मिळवला. सोलापूर शहर उत्तरमध्ये vijaykumar deshmukh आणि महेश कोठे यांच्यात लढत झाली. या लढतीत देशमुखांना एक लाख सतरा हजार दोनशे पंधरा मतं मिळाली, तर महेश कोठे यांना बासष्ट हजार सहाशे बत्तीस मतं पडली. या लढतीत देशमुख चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतांनी विजयी ठरले. शहर मध्यमध्ये देवेंद्र कोठे, फारुख शाब्दी, चेतन नरोटे, आडम मास्तर, तौफिक शेख यांच्यात लढत झाली. या लढतीत कोठे यांना एक लाख दहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतं पडली, तर शाब्दी एकसष्ट हजार अठ्ठेचाळीस मतं घेण्यात यशस्वी ठरले. नरोटे, मास्तर आणि शेख यांना अनुक्रमे सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी, सहा हजार आठशे सोळा आणि नऊशे सत्तेचाळीस मतं पडली. या लढतीत कोठे यांनी अठ्ठेचाळीस हजार आठशे पन्नास मतांनी विजय मिळवला. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात तिरंगी लढतीत आवताडे विजयी झाले. त्यांना एक लाख पंचवीस हजार एकशे त्रेसष्ट मतं पडली, तर भगीरथ भालके यांच्या पारड्यात एक लाख सहा हजार सातशे तेहतीस मतं पडली. पवार गटाचे अनिल सावंत यांना दहा हजार दोनशे सतरा मतं पडली.